नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे गुरुवार आणि आम्ही आलो आहोत आनंद नगर येथे ठाणे ईस्टला. बघू शकता तुम्ही, इथे सर्वात मोठा बाजार भरलेला आहे. दर गुरुवारी हा बाजार भरतो. इथे सुंदर सुंदर ड्रेस लावलेले आहेत, कुर्ती लावलेली आहेत, सगळ्या प्रकारचे ड्रेसेस लावलेले आहेत इथे. इथे किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू आहेत. पुढे जाऊन बघितलं तर वेगवेगळ्या रंगाचे मोठे मोठे पडदे आहेत, बॅग्स आहेत, चांगल्या क्वालिटीच्या बॅग्स आहेत, मोठ्या बॅग्स आहेत. पुन्हा एकदा कपडे आहेत, लहान मुलांचे कपडे आहेत, पर्स आहेत, महिलांसाठी पर्स आहेत. खूप चांगल्या क्वालिटीच्या अशा बॅगा आहेत.
साडेसातशे, चारशे भारी होती ना.
साढ़े चार सौ. और ये ऊपर का बैग सब ऊपर.
ये
हाँ,
ते आपण घेतली ती लय महागात पडली, मग इकडे थांबायला पाहिजे होतं.
आपण.
इथे कपडे आहेत, मुलांसाठी फॅन्सी असे टी शर्ट्स आहेत इथे. आम्हाला आमच्या साईजचं टी शर्ट मिळालं नाही म्हणून आम्ही पुढे निघालो. बघू शकता साडी कवर आहेत. इथे मेकअपचं सामान आहे, सगळ्या प्रकारचं मेकअपचं सामान आहे, शॉर्ट्स आहेत. कपड्यांची दुकानं इथे जास्त दिसतात आहेत. पुन्हा एकदा लहान मुलांचे कपडे, ड्रेसेस, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस, मॅक्सी, गाऊन. महिलांनी इथे जास्त गर्दी केलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे बघा किचन मधल्या सगळ्या वस्तू आहेत, टब, बालडी, कुंड्या, वेगवेगळे प्लास्टिकचे डबे, सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या टोपल्या आहेत, छोट्या मोठ्या, छोटा मोठा सामान ठेवायला. इथे हे खाऊचे सामान आहेत, खाऊची पाकिटं आहेत सगळी, वेफर्स वगैरे, चिप्स वगैरे. इथे बांगड्या भरल्या जात आहेत, बांगड्या घेऊ शकता तुम्ही, ज्वेलरीज आहेत. इथे पुन्हा एकदा कपड्यांचे स्टॉल्स आहेत, बघू शकता तुम्ही. सगळ्या प्रकारचे, सगळ्या मुलांसाठीचे, लेडीजसाठीचे कपडे आहेत, जेंट्ससाठीचे टी शर्ट आहेत, शर्ट आहेत, साड्या आहेत. बांगड्या इथे भरून घेऊ शकता तुम्ही. लेडीजना त्यांच्या घरच्यासाठी आणि कपड्यांसाठी लागणारं जे काही साहित्य असतं ते सगळं इथे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. बघू शकता ब्लाऊज पीस आहेत, अंतवस्त्रे आहेत सगळ्यांसाठीचे, भांडी आहेत, स्टीलची भांडी आहेत सगळ्या प्रकारची. पुन्हा एकदा बॅग्स आहेत, सगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत, गावी घेऊन जाण्यासाठी बॅग्स, परत ऑफिसला आपण जसं बॅग्स वापरतो त्या बॅग्स, शाळेत जाणं घेऊन जाण्यासाठी बॅग्स, सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स, चांगल्या क्वालिटीच्या बॅग्स स्वस्त किमतीत आहेत इथे.
खूप गर्दी आहे इथे गाईस, चालायला सुद्धा जागा नाही आहे इथे. हे बघून मला लहानपणीची आठवण आली. ही एक आठवण लहानपणीची. स्टीलची पुन्हा एकदा भांडी सगळी, किचनमध्ये लागणारी सांग भांडी, चप्पल, वेगवेगळ्या सँडल्स, देवाची भांडी, खेळणी. इथे बघा गाईस, खेळणी आहेत मुलां मुलींसाठीची, मुलांसाठीची सगळ्या प्रकारची खेळणी, बाहुली, बाहुल्या, छोट्या मुलांच्या गाड्या आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. पुन्हा एकदा इथे बॅगचं स्टॉल आलेला आहे. बघूनच वाटतं आहे की बॅग खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत, मोठ्या बॅग्स आहेत. साड्यांचे तर लाईन लागलेली आहे, बाप रे बाप रे बाप, बघू शकता तुम्ही. अशा या ठाण्याला आनंदनगर येथे भरणाऱ्या गुरुवारच्या बाजारात तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वस्तू, सर्व प्रकारचे कपडे, सर्व काही मिळेल. दर गुरुवारी हा बाजार भरला जातो संध्याकाळी सहा वाजल्यापासून आनंदनगर येथे, ठाणे ईस्ट.
राहिले.